नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 जेव्हा तुम्ही परीक्षेला जाल तत्पूर्वी काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी, माऊसला असणारे दोन बटन आणि स्क्रोल, त्यानंतर कीबोर्डचा वापर, त्याचबरोबर माऊसने तुम्हाला स्क्रोल करता येतं का, त्याचबरोबर तुम्हाला जर प्रश्न अर्धवट दिसत असेल तर पूर्ण प्रश्न ॲट ए टाइम स्क्रीनवर कसा दिसू शकतो, किंवा तुम्हाला जर खालीवर घ्यायची वेळ येत असेल तर स्क्रोल बटन काम करत नाही त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागतं. या छोट्याशा गोष्टी पण ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जर ही आत्तापर्यंत IBPS पॅटर्ननुसार एक्झाम दिलेलीच नसेल तर त्या विद्यार्थ्यांना ऐनवेळेस एक्झामच्या दिवशी त्या 2 तासामध्ये काही मिनिटं काही सेकंद तुमचे यामध्ये वाया जाऊ नये यासाठी हा व्हिडिओ बघा, कारण त्या 2 तासामधला प्रत्येक सेकंद तुमच्यासाठी महत्त्वाचा असतो. त्या प्रत्येक सेकंदामध्ये फक्त तुम्हाला प्रश्नांची उत्तरं द्यायची, बाकी गोष्टींसाठी जर वेळ वाया घालवत असाल तर तुम्हाला स्कोर कमी पडणार आहे. स्कोर कमी पडून यासाठी ह्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा आणि याबद्दल काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाका. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामध्ये आपण बघूया की पेपर सोडवताना काही कलर आहेत वेगळ्या प्रकारचे, ब्ल्यू कलर आहे, रेड कलर आहे, हे कलर नेमके काय आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. कलर मी तुम्हाला दाखवतो. ओके, माऊस कीबोर्ड बाबत काय, माऊसने स्क्रोल करता येतो का आणि पूर्ण प्रश्न दिसू शकतो का स्क्रीनवर, थोडक्यात माहिती घेऊया. या इकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की Ignite Academy तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये हे MCQ पॅटर्ननी क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा याची टिप्स आणि टेक्निकची बॅच आहे किरण पाटील सरांची, ज्यामध्ये 12 सिक्रेट टेक्निक सायंटिफिकली आणि प्रॅक्टिकल मेथडवर आधारित ही बॅच असणार आहे, ज्यामध्ये एखादा प्रश्नाचा अननोन असेल तर त्या प्रश्नासाठी लॉजिक कसं वापरायचं, पेपर सॉल्विंग मेथड आणि पेपर टाइम मॅनेजमेंट कसं करायचं या संदर्भात पूर्ण तुम्हाला या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहे किरण पाटील सर, ज्यामध्ये तुम्हाला बघा स्कोर तुमचा 100% वाढणार आहे. या टिप्स आणि टेक्निक वापरा आणि टेस्ट सोडून बघा, टेस्टमध्ये तुमचे मार्क वाढतात, याचा अर्थ फायनल एक्झामला तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. ही बॅच तुम्हाला फक्त 199 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला ह्या टेस्ट 500 टेस्ट फक्त 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. सो टेस्ट ही आधी टेक्निकची बॅच करा, त्या बॅचमध्ये समजून घ्या आणि टेस्ट सोडवा, बॅचमध्ये समजून घ्या, टेस्ट सोडवा, तुमचा स्कोर वाढणार 100% आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. त्यात बघा थोडक्यात पण काही महत्त्वाच्या गोष्टी पण मी तुम्हाला सांगून ठेवतो. माध्यम फॉर्म भरताना जे निवडले होते तेच तुम्हाला इथे येणार आहे. माध्यम दोन प्रकारचे आहेत, एक मराठी प्लस इंग्लिश येतं आणि एक इंग्लिश प्लस उर्दू येतं. एक तर तुम्ही जे निवडलंय फॉर्म भरताना ते तुम्ही इथे तुम्हाला इथे डायरेक्टली येऊन जाईल, किंवा इथे तुम्हाला एक्झामला तिथे ऑप्शन पण येतो की कोणतं माध्यम घ्यायचं ते पण येऊ शकतं. दोघांपैकी एक ऑप्शन असणार. एक तर तिथे तुम्हाला परत एकदा ऑप्शन ओपन होईल, किंवा आता तुम्ही माध्यम निवडलंच असेल तरी ते माध्यम ॲज it तुम्हाला येणार आहे. दुसरं पर्याय 4 असतात, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, पेपर सबमिट करावा लागत नाही, ऑटोमॅटिक सबमिट होतो. वरती वॉच चालू असतं, वॉचचा टायमिंग संपला की पेपर सबमिट होतो.
कीबोर्डचा वापर करू नका. सुरुवातीला फक्त ID password टाकायला कीबोर्डचा वापर करायचा आहे. एक्झाम एकदा चालू झाली की माऊसनीच तुम्हाला सगळं काम करायचं आहे. कीबोर्डचा जर वापर कराल तर एक्झाम डायरेक्ट बंद होऊ शकते. सो एकदा ID password टाकून एक्झाम चालू झाली की तुम्ही कीबोर्ड बाजूला ठेवून फक्त माऊसचा वापर करायचा आहे. शंका किंवा प्रश्न काही विचारायचे असेल तुम्हाला एक्झामिनरला तर एक्झाम चालू होण्याच्या अगोदरच विचारा. माऊस कीबोर्ड जाऊन चेक करा प्रॉपर आहे का, नसेल तर एक्झामिनरला सांगा बदलून घ्या. जर प्रॉपर असलं वेल, काही प्रॉब्लेम नाही, पण जर थोडीफार जर तुम्हाला शंका वाटत असेल तर पेपर चालू होण्याच्या अगोदरच तुम्ही विचारू शकता, नंतर काही विचारता येणार नाही. त्यानंतर हे फ्री सेशन तुम्हाला YouTubeवरती दररोज 3 ते 6 आणि 8 ते 11 चालू आहे, जॉईन करायचा फायदा करून घ्या. हे रिव्हिजन सेशन आहे आणि 16 full length free test series आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, डायरेक्ट जॉईन करून घ्या. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. कोणते उत्तर तुमचे गृहीत धरले जाणार आहे? बघा इथे हा प्रश्न बऱ्याच जणांनी मला विचारला, सर हे काय आहे नेमकं, कोणते उत्तर गृहीत धरायचे आहे, ह्या चिन्हांचा उपयोग काय होतो, वेळ वाचवता येऊ शकतो का, स्कोर वाढू शकतो का? डेफिनेटली. आता मी जे सांगतो नीट समजून घ्या, यामुळे तुमचा स्कोर वाढणार आहे आणि तुम्हाला वेळ खूप वाचवता येणार आहे. बघा हे तुमचे पाच, तुमच्या समोर 5 कलर आहेत. बघा यामध्ये तुम्हाला ह्या प्रश्न उत्तर तुम्ही कोणते उत्तर तुमचे गृहीत धरले जातात, तर बघा तुम्हाला हे दोनच प्रश्न आहेत. बघा हे ग्रीन आणि हा, ह्या दोघांचेच जेवढे प्रश्न तुम्ही अटेंड केले असेल तेवढेच प्रश्न तुमचे मूल्यमापनासाठी विचारात घेतले जातात. अन्यथा बाकीचे प्रश्न तुम्ही फक्त व्हाईट म्हणजे काय, तुम्ही तो प्रश्न बघितलाच नाहीये, रेड म्हणजे काय बघितला पण तुम्ही उत्तर दिलेलं नाहीये, आणि नुसता पर्पल जो आहे तो पर्पल म्हणजे काय, तुम्ही प्रश्न बघितलाय वाचलाय पण उत्तर दिलेलं नाही, नंतर तुम्ही बघणार आहात असा याचा अर्थ होतो. सो हा पर्पल कलर दोन आहेत, यापैकी हा जो पर्पल कलर आणि त्यामुळे त्यावरती असा बघा ग्रीन कलरचा व्हाईट कलरचा स्पॉट आहे, ह्या दोघांचेच फक्त मार्क तुमचे मूल्यमापनासाठी विचारात घेतले जातात. ह्या दोन प्रश्नांचेच उत्तर विचारात घेतले जातात, अन्यथा बाकी ठिकाणचे प्रश्न विचारात घेतले जात नाही. म्हणजे ह्या दोघांची बेरीज एकत्र केली ह्या दोघांची तर ती किती 100 यायलाच पाहिजे, सॉरी 200 प्रश्न 200 मार्कांसाठी 200 आलीच पाहिजे. म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रश्न सोडवायचे का, कारण निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाहीये. कळतंय मी काय सांगतोय? तुम्हाला डेमोवरती घेऊन जातो, तुम्हाला लगेच कळेल मला काय सांगायचं ते. बघा आता मी तुम्हाला डेमोला घेऊन आलो इथे की IBPSC official website मी गुगलला सर्च केली, IBPSC वेबसाईटला मी गेलो, IBPSC website open करायची. ओपन केल्यानंतर खाली बघा इथे IBPSने काय केलंय, मॉक टेस्ट दिली आहे. मॉक टेस्टवर क्लिक करा, तुमच्यासमोर मॉक टेस्ट ओपन होते. तुम्हाला ID आणि पासवर्ड टाकायचा आहे, साइन इन करायचं आहे. ID password तुमच्या हॉल तिकीटवर येणार आहे. साइन इन केलं की तुमच्यासमोर ह्या इन्स्ट्रक्शन आहे, जनरल इन्स्ट्रक्शन, ज्या की तुम्ही आत्ताच वाचून घ्या. आता ह्या इन्स्ट्रक्शन जनरल आहे, सेपरेट तुमच्या टेटसाठीचे इन्स्ट्रक्शन नाही, ह्या जनरल इन्स्ट्रक्शन आहे. सो जनरल इन्स्ट्रक्शन जनरलच्या उद्देशाने लक्षात घ्या. इथे तुम्हाला बघा त्यांनी सांगितलं हे 5 कलर काय आहेत, जे तुम्हाला मी आता ऑलरेडी दाखवलंय, हे 5 कलर नीट समजून घ्या. त्यानंतर नॅव्हिगेशन की बद्दल त्यांनी सांगितलंय, सेव्ह नेक्स्ट बद्दल सांगितलं, हे सगळं नीट वाचून घ्या. ह्या लिंकवर जाऊन चेक करा. नेक्स्ट केलं मी, नेक्स्ट नंतर परत तुमच्या समोर काही इन्स्ट्रक्शन येतात, choose your default language, language तुम्हाला चूज करायची, इंग्लिश हिंदी इथे येऊ शकते, इथे क्लिक करायचं आहे आणि मग I am agree to begin म्हणायचं आहे. इथे बिगिन केलं, आता तुम्हाला जरी मराठी दिसत नाही सर असं म्हणत असाल तुम्ही, तिथे येणारे मराठी घाबरून जाऊ नका, मराठी इंग्लिश बोथ लँग्वेज असणार लक्षात घ्या.
आता ही क्वेश्चन पेपर स्टार्ट झाली बघा, तुमचं नाव इथे असतं, तुमचं नाव इथे असतं, इथे टायमिंग बघा, टायमिंग कमी होत चाललाय बघा, इथे 29, 48, 47, 46 असा टायमिंग कमी कमी होत जातो. या साईडला कलर दिसतोय तुम्हाला, या साईडला प्रश्न आहे तुमच्या समोर बघा, प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 1, इथे प्रश्न दिलेला आहे, हा प्रश्न समथिंग काही आहे, याचे ऑप्शन आहे, इथे आता 5 दिले पण तुम्हाला 4च ऑप्शन असणार, हे पण लक्षात घ्या. IPS generally 5 देते पण इथे 4च असणार, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला जे उत्तर वाटते त्यावर मी क्लिक करतो. फॉर एक्झाम्पल हे उत्तर मला वाटतंय, मी क्लिक केलं, हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, उत्तर दिलंय तुम्ही बघा इथे काय आलंय, मी हा अटेम्प्ट केलाय क्वेश्चन, अटेम्प्ट केलाय क्वेश्चन म्हणून रेड आलाय, बाकीचे व्हाईट जे दिसतात ना याचा अर्थ काय, हे मी अटेम्प्ट केलेले नाही. हे जे प्रश्न दिसतात तुम्हाला हे अटेम्प्ट केलेले नाही, बघा खाली प्रश्न भरपूर आहे अजून अटेम्प्ट केलेले नाहीये. ओके, रेड केलाय म्हणजे अटेम्प्ट. आता याचं उत्तर दिलंय मी, पण उत्तर दिलं आणि मी डायरेक्ट सेव्ह नेक्स्ट केलं, सेव्ह नेक्स्ट केलं तर काय होणार आहे, सेव्ह होऊन नेक्स्ट जाणार आहे, सेव्ह होऊन नेक्स्ट, बघा सेव्ह नेक्स्ट केलं मी, बरोबर झाला ग्रीन म्हणजे उत्तर दिलेलं आहे. आता मी इथे उत्तर दिलंच नाही, रेड बरोबर बघा हा प्रश्न आहे, याचं उत्तर दिलंच नाही मी, बरोबर, मी डायरेक्ट सेव्ह नेक्स्ट केलं तर काय होणार, हा रेड. परत 3 वर आलोय, 3 वर उत्तर मी 3चं काय उत्तर दिलं मी, फॉर एक्झाम्पल हे सेव्ह नेक्स्ट केलं आणि सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर मी डायरेक्टली 7 नंबरच्या क्वेश्चन आलो, डायरेक्ट 7 नंबरच्या क्वेश्चन आलो. मला दिसतंय बघा रेड किती दिसतंय तुम्हाला इथे बघा, रेड किती आहे, 2 नंबरचा क्वेश्चन रेड आहे म्हणजे काय, 2 नंबरचं मी उत्तर दिलं नाहीये. 4 नंबरचं रेड म्हणजे 4 नंबरचा प्रश्न उत्तर पाहिला मी पण उत्तर दिलं नाहीये. रेड म्हणजे काय, पाहिला पण उत्तर दिलं नाही. ग्रीन म्हणजे काय, पाहिला पण आणि उत्तर दिलेलं पण सबमिट पण केलं, म्हणजे हे उत्तर, हे जे ग्रीन आहे ना त्याचे मार्क, त्याचे त्या प्रश्नाचं उत्तर तुमचं कन्सिडर केलं जाणार आहे. आता व्हाईट दिसतंय, मी डायरेक्ट जम्प केला 7 नंबरच्या क्वेश्चनवर, 5वा 6वा बघितलाच नाहीये म्हणजे अजून बघायचं बाकी आहे. मी असं जम्प करू शकतो, मी डायरेक्ट 15 नंबरच्या क्वेश्चनवर जम्प केलं, बघा 15 नंबरचा क्वेश्चन तुमच्या समोर आहे, बाकीचे मध्ये सगळे व्हाईट आहे म्हणजे बघितलाच नाही, याचा अर्थ असा होतो. आता दुसरा, हे कलरचे अर्थ कळले, 3 कलरचे अर्थ. दुसरा बघा, आता 15 नंबरचा प्रश्न मी सोडवतोय, मी उत्तर दिलं हे समथिंग 3 नंबरचं, पण मला असं वाटतं की हे उत्तर मला परत चेक करावं लागेल, उत्तर देऊन टाकतो मी पण मला परत वेळ मिळाला मी चेक करणार आहे. मग मी काय केलं, mark for review and next, म्हणजे रिव्ह्यू केलंय. आता 15 नंबरचा क्वेश्चन तुम्हाला दिसतोय बघा इथे 15 नंबरचा क्वेश्चन आणि त्याचे इथे दिसतोय तुम्हाला थोडासा ग्रीन कलर आला बघा खाली, म्हणजे काय, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलंय, फक्त नंतर बघायचंय तुम्हाला, पण जर तुम्ही नाहीच बघितलं नंतर तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जे दिलंय ते मूल्यमापनासाठी विचारात घेतलं जाणार आहे. लक्षात मी काय सांगतोय, मूल्यमापनासाठी तुम्हाला बघा इथे लगेच वरती चार्ट पण दिसतोय, तुम्ही काय आतापर्यंत 2 क्वेश्चनचे आन्सर दिलेले आहे, दिसतोय तुम्हाला 2 क्वेश्चनचे आन्सर दिले आहे, 4 क्वेश्चन आन्सर दिलेला नाहीये, 43 क्वेश्चन बघितलेच नाहीये आणि एक क्वेश्चनचा आन्सर दिले पण तुम्हाला नंतर बघायचंय. मग अशा वेळेस तुम्ही इथे सपोज मी असं म्हणतो, सपोज मी इथे आहे आणि मला डायरेक्ट हा क्वेश्चन बघायचा बघा, ह्या क्वेश्चन गेलो मी, दिसतोय मला, मी ह्या क्वेश्चनवर गेलो, मला हा बघा हा क्वेश्चन 15 नंबरचा, मी आता सपोज पुढे गेलो, मी 27 नंबरच्या क्वेश्चनवर गेलो, मला दिसतंय की मला हा क्वेश्चन जो आहे ना हा सॉल्व्ह करायचा आहे, जो नंतर बघायचा आहे. मी इथे जाऊन 15 वर क्लिक केलं की तुमच्यासमोर 15 नंबरचा क्वेश्चन येतो बघा लगेच. मी जर वाटलं की मला नाही, मला 7 नंबरचा क्वेश्चन पाहिजे, 7 नंबरचा क्वेश्चन, म्हणजे तुम्हाला असं बॅक जायची गरज नाही, इथे बॅकचं बटन पण नाही आहे, तसं बॅक जाता येत नाही, लक्षात घ्या. इथूनच तुम्हाला क्वेश्चनवर क्लिक करायचा आहे, तुमचा वेळ वाचणार आहे बॅक बॅक जाण्यापेक्षा सिम्पल आहे. समजते मी काय सांगितलं, व्हाईट कलरचा अर्थ, रेड कलरचा अर्थ, त्यानंतर ग्रीन कलरचा अर्थ, पर्पल आणि पर्पल विथ ग्रीन कलर आहे मिक्स, त्याचा अर्थ सांगितला. आता फक्त जे पर्पल याचा अर्थ काय, आता फॉर एक्झाम्पल मी 7 नंबरच्या क्वेश्चनवर आहे आता, बरोबर आहे. 7 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर ना मला नाही देता येणार आहे, पण थोडा विचार करायला वेळ घेऊन मी देऊ शकतो. म्हणून मी काय केलं, याचा आन्सर न देता मी काय केलं, mark for review and next टाकलं, मी पुढे गेलो 8 नंबरच्या क्वेश्चन. 8चा प्रश्न पण मला सेम आहे, मला उत्तर सापडेल, विचार करावा लागेल, नंतर पाहतो मी, चला याला नंतर पाहतो. म्हणजे काय, 2 बघायचे, 2 प्रश्न कोणते, 7 आणि 8 नंबर, फक्त काय पर्पल आहे. आणि 15 नंबरचं कसं आहे, पर्पल विथ ग्रीन कलरचा स्पॉट याच्यावरती, म्हणजे काय ह्या तिघांचा अर्थ काय होतो. सपोज मी 9 नंबरचा घेतो, चला परत 9 नंबरचा आन्सर देतो मी आणि मार्क फॉर रिव्ह्यू घेतो. बघा आता हे 3 दिसतंय, 7 8 आणि इथे 9 पण दिसतोय. 7 आणि 8 बघितलाय, आन्सर नाही दिलंय, मला नंतर मात्र आन्सर द्यायचंय. 7 आणि 8 9 काय बघितलाय, आन्सर पण दिलंय, पण ते आन्सर परत मला एकदा बघून क्लिअर करायचंय. समजलं अर्थ? आता बघा इथे दिसतंय 2 मार्क केले तुम्ही, याचे उत्तर दिले नाही, 2चे दिले, 2चे दिले. आता असं जर मी कन्सिडर केलं माझा पेपर संपलाय, तर माझ्या किती प्रश्नांचं इथे मूल्यमापन होणार आहे बघा, ग्रीन कलरचे 2 आणि हे 2, असे 4च प्रश्नांचं मूल्यमापन होणार आहे. बाकी व्हाईट तर बघितलेच नाहीये, रेड बघितले पण आन्सर दिलं नाही, 2चे आन्सर मी नंतर देणार होतो. कळलं याचा अर्थ? असा याचा अर्थ होतो. इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? याचा अर्थ कळला सगळ्यांना? 7 नेक्स्ट सांगितलं मी तुम्हाला, मार्क फॉर रिव्ह्यूचा अर्थ सांगितला. आता क्लिअर रिस्पॉन्स म्हणजे काय, मी सपोज इथं उत्तर दिलंय बी आणि मला नाही मला ए द्यायचंय, देऊ शकता ए पण. परत तुम्हाला वाटलं की नाही मला सी द्यायचं, सी पण देऊ शकता. परत मला हे चेंज करू शकता, पण तुम्हाला वाटतं नाही याचं उत्तर मला नंतर द्यायचं, मला उत्तर द्यायचंच नाही, याचं उत्तर द्यायचं मला नंतर बघायचंय, मग काय क्लिअर रिस्पॉन्स केलं बघा, क्लिअर झालंय. क्लिअर रिस्पॉन्स म्हणजे तुम्ही उत्तर दिले क्लिअर होऊन जातं, काहीच नाही उत्तर तुम्ही जसं देताय चेंज करू शकता, पण तुम्हाला वाटलं नको काही द्यायचं नाही, क्लिअर रिस्पॉन्स करून टाका. क्लिअर. आता प्रिव्ह्यूचं बटन पण आहे बरं का, मी तुम्हाला बोललो मगाशी, मागे जाता येतं का हे जाता येतं बघा, हे प्रिव्ह्यू मागचं 9 नंबरचं क्वेश्चन, 8 नंबरचं क्वेश्चन, पण असं करत करत जाल बरंच बस काय होते बरं, आपण 150 नंबरच्या क्वेश्चनवर आहे आणि मला 100 नंबरच्या क्वेश्चन जायचंय, फटफट फटफट करतो, काहीतरी हँग होऊन जातो. सो असं करू नका, याच्यावरती जा, इथे प्रश्न दिसतो याच्यावरती जा, त्याच्यावरती क्लिक करा. सपोज मला डायरेक्ट किती नंबरचा प्रश्न बघायचा आहे, डायरेक्ट 50 नंबरचा बघा, 50 नंबरचा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? काही डाऊट याच्यामध्ये मला कमेंटमध्ये कळवा, कळवा कमेंटमध्ये. चला अजून एक सांगतो तुम्हाला, काय अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे, इंटरेस्टिंग गोष्ट याच्यावर घेऊन जातो तुम्हाला. बघा पुढचा जो प्रश्न तो फार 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 महत्वाचा आहे. काय, स्क्रीनवर पूर्ण प्रश्न बघता येतो का? बऱ्याच वेळ प्रश्न मोठा असतो, बघता येत नाही. मग अशाच काय करायचं, इंग्लिश आणि मराठी दोघंही आहेत ते बरं का, पण एक प्रश्न साधारणतः मराठीमध्ये आहे तर मराठीचा पूर्ण मला दिसला पाहिजे स्क्रीनवर. कधी कधी मोठा असेल दिसत नाही, मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस काय, जर फारच मोठा असेल नाही दिसणार, पण असा प्रश्न असतो की तो स्क्रीनवर दिसू शकतो मोठा, कसं करायचं मग? हे बघा इथे काय, इथे बटन बघा ब्ल्यू ब्लॅक कलरचं, याच्यावरती क्लिक केलं की हे तिकडे सरकतं बघा. आता मी तुम्हाला एक मोठा प्रश्न घेऊन दाखवतो, पहिले मोठा प्रश्न घेऊन दाखवतो. मोठा प्रश्न कोणता आहे बघू आपण.
एक मोठा प्रश्न समोर घेतो म्हणजे तुम्हाला मला काय म्हणायचं समजेल तुम्हाला. 34 number, 29 number, 26 number, 22, 17. अच्छा, हे छोटे छोटेच प्रश्न आहेत, तुला काही हरकत नाही. मी एखादा प्रश्न फायनल करतो. हा प्रश्न बघा, इथे दिसतो तुम्हाला टोटली आणि नो इथपर्यंत आलेला आहे. 3 लाईन मध्ये क्वेश्चन आहे. कधी कधी खालचे ऑप्शन बघायला ना तुम्हाला माऊस स्क्रोल होत नाही बरं का, माऊस स्क्रोल होत नाही, स्क्रोल चालत नाही. माऊसच्या बटनाने तुम्हाला हे खालीवर करावं लागतं. बघा, हे असं खाली घ्यायचं आणि मग बघायचं, परत हे वरती घ्यायचं, परत बघायचं. म्हणजे बघा यात नाही म्हटलं तरी 1-2 सेकंद तुमचा जातो, जातो की नाही, आणि सेकंद महत्वाचा आहे की नाही आहे. मग आता खालीवर करण्यापेक्षा मी काय केलं, मग ह्या प्रश्नाला बघा इथे ब्ल्यू कलरचा लाईन दिसते ही, याच्यावर क्लिक केला. काय झालं, माझा प्रश्न तिकडे सरकला आणि माझ्या समोर बघा सगळे ऑप्शन दिसत आहे. दिसतंय का हा प्रश्न 5 नंबरचा सगळं दिसतोय. मला खाली घ्यायची गरज आहे का? खाली घेऊन काय होणार आहे बघा, ओनली एबीच्या खाली काही आहेच नाहीये. हा, नन ऑफ दिस आहे. ओके, काही प्रश्न असं होईल बरं का, काही प्रश्न असं होईल बघा, हे पूर्ण दिसतोय स्क्रीनवर, पूर्ण प्रश्न स्क्रीनवर आहे ऑप्शन सहित. पण तेच जर मी इथे टिक केलं नसतं तर काय झालं, माझा 5 नंबरचा ऑप्शन खाली गेला, दिसतच नाहीये. बघा इथून इकडे 3 नंबर लाईन मध्ये क्वेश्चन आला. मी जर हे केलं तर 2च लाईन नंबरवर क्वेश्चन येऊन जातो, पूर्ण स्क्रीनवर तुमचा क्वेश्चन दिसतो. मला सांगा हे समजलं की नाही तुम्हाला? चांगली गोष्ट आहे की नाही? मला लाईक करा पटापट पटापट कमेंटला, आपला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट पण टाका, सर बरं झालं तुम्ही सांगितलं, ऍटलिस्ट तुमचे काही सेकंद वाचणार आहे, वाचणार की नाही? पटपट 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 कमेंट करा आणि पटपट लाईक पण करा. ओके, अजून काही प्रश्न कमेंटमध्ये टाका. पण हे कलर हे सगळं सगळं समजून घ्या, खालचे काय पॉईंट सगळे समजून घ्या. इथे घड्याळ चालू आहे बघा, हे संपलं की तुमचा पेपर सबमिट होणार आहे. सबमिट, तुम्हाला सबमिट करायची गरज पडत नाही. बरं तुम्हाला वाटलं नाही सर माझे झाले 200 क्वेश्चन, मला सबमिट करा, सबमिट काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही सबमिट करू शकता, करू शकता, नाही सबमिट करू. बघा तुम्हाला नाही होत, वेळ संपल्याशिवाय तुम्हाला सबमिट करताच येत नाही, ऑटोमॅटिक सबमिट होतो. समजलं? बटन दिलं आहे पण सबमिट करता येत नाही. क्लिअर झालं का? इथे लँग्वेज बघा, तुम्ही लँग्वेज मराठी हिंदी असेल ना तुम्ही चेंज पण करू शकता. हिंदी घेतली बघा, हिंदी आले. आता त्या त्या ठिकाणी तुम्हाला IBPS ह्या एक्झामला, टेटच्या एक्झामला तुम्हाला ऑप्शन असेल तिथे मराठी इंग्लिशचा ऑप्शन असणार आहे, ते बघू शकता तुम्ही. ओके, क्लिअर झाला रिस्पॉन्स? काही शंका याच्यामध्ये किंवा या माध्यमबद्दल तुम्ही अजून एक माहिती काढून परत मी व्हिडिओ देतो तुम्हाला, पण तुम्हाला क्लिअर असेल, त्यांनी 2022 एक्झाम दिली असेल त्यांनी पण कमेंटमध्ये कळवा की काय ऑप्शन तुम्हाला होते. ओके, सो अशा पद्धतीने ही तुमची महत्वाच्या गोष्टी आहे, त्या लक्षात घ्या आणि एक्झामला टॅकल करा. प्रत्येक सेकंड आपल्यासाठी महत्वाचं आहे, लक्षात घ्या, प्रत्येक सेकंदाला व्हॅल्यू द्या. आणि जाताना परत एकदा सांगतो, किरण पाटील सरांची ही MCQ tips and टेक्निकची बॅच लगेच जॉईन करा. ह्या बॅचमुळे कित्येक विद्यार्थ्यांचा स्कोअर वाढलेला आहे, मागच्या टेटला पण हा आमचा अनुभव आहे. सो लगेच जॉईन करा. 12 सिक्रेट टेक्निक समजून घ्या, सायंटिफिक आणि प्रॅक्टिकल मेथडवर आहे. अननोन प्रश्नांना कसं लॉजिक लावायचं, paper solving, paper timing management कसं असावं, तुमचा स्कोअर 100% वाढल्याशिवाय राहणार नाही. फी फक्त तुम्हाला 199 प्लस GST आहे आणि त्याचबरोबर ही बॅच पण तुम्हाला अवेलेबल आहे. टेस्ट ही टेक्निक समजून घ्या, टेस्ट सोडवा, टेक्निक समजून घ्या, टेस्ट सोडवा, तुमचा स्कोअर 100% वाढेल. आणि या यासाठी तुम्हाला Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करायची किंवा टेस्ट परचेस करायची. काही शंका असेल आमचा हेल्पलाईन नंबर 8888996116 या नंबरला कॉल करायचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.